जवळजवळ कमरेभर पाणी व्हायला आलं मित्रांनो, कमरेभर पाण्यातून चाललो आहे आता दगडांच्या बेटावर. त्या जागी बघ इथे 1 2 3 4 5 6, एकाच ठिकाणी 6 कालव. म्हणजे कसला कालव आहे, एक नंबर कालव. नमस्कार मंडळी, तर मी समीर koli Spedhavi Vlogsमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, संध्याकाळचा टाईम आहे, समुद्राचं पाणी खाली गेलेलं आहे, त्याचाच आपण फायदाच घेणार आहोत. त्याचाच फायदा घेऊन आपण आज कालवे खडकामध्ये जाऊन कालवे पकडणार आहोत. बघा बेट दिसत असेल आपल्या, एक थोडं भिजून जावं लागणार आहे, कारण बघा ते पाणी भरपूर प्रमाणात दिसत आहे. जे आपल्याला पलीकडे जायचं, जिथे खडकं दिसत आहे, आपल्या खडकांच्या बेटावर जायचं आहे, तिथंच आपण आज कालवं शोधणार आहोत. तर मंडळी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज आपण मोठ्या मोठ्या साईजचे किंग साईज oyester, ज्याला कालवाचे गोले सुद्धा बोलतात, तेच आज आपण पकडणार आहोत, तेच आपण फोडणार आहोत ते जाऊन. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ न स्किप करताना बघा, व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ आजची इंटरेस्टिंग असते, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करताना बघा. चला तर जाऊया आणि मोठ्या मोठ्या साईजचे कालवे आज काढूया. बघा मंडळी, ऑलरेडी मंडळी तिथं दिसत आहे, फोडताना इकडे सुद्धा दिसत आहेत आणि या साईडला सुद्धा दिसत आहेत. चला तर मंडळी, आपण सुद्धा चाललोय आता. जवळजवळ कमरेभर पाणी व्हायला आलं मित्रांनो, कमरेभर पाण्यातून चाललोय. दगड सुद्धा आहेत मित्रांनो, फोडता जावं लागणार आहे. कमरेभर पाण्यातून आलोय आता दगडांच्या बेटावर. मग इथे दिसत आहेत कालवे फोडताना. तर बघूया मंडळी कशा प्रकारे कालवे भेटणार आपल्याला आज.
अत्यंत सावकाशपणे जावं लागते, कारण दगडा सुद्धा आहे बघा. एक धमाल असा ब्लॉग असणार मित्रांनो. अशा ठिकाणी येत आहे तर नक्कीच सावधानपूर्वक या, रिस्क सुद्धा भरपूर प्रमाणात आहे. पुन्हा तो दगडाच्या बेटावर आलो कालवे फोडण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही बघता एक आहे तो फक्त महिन्यातून 3 ते फक्त 4 दिवस फक्त सुकत असतात. तुम्ही बघा सुकल्यानंतर बघा, त्यामुळे अशा प्रकारे सर्व येत असतात कालवे काढण्यासाठी. इथे येणे सुद्धा रिस्क सुद्धा आहे मित्रांनो. हा बघा अशा प्रकारचा आमचे त्याला टोचा बोलतात बघा. खास करून कालवे काढण्यासाठी असा बनवला जातो. एक टोकदार तुम्हाला धार दिसत असेल, त्यानेच त्या कालवावर वार केला जातो. बघा मंडळी, अशा प्रकारे मोठे मोठे आपले कालवे काढायचे आहेत. बघा म्हणजे इथे सुद्धा दिसत आहे एक कसला आहे बघा, साईज बघा मंडळी, पुढे सुद्धा दिसते बघा. नजर तुमची जेवढी चांगली असेल तेवढी तुम्हाला कालवे जास्त दिसतील. मारताना बघा खालचे मारत यो बघा कसला आहे कालव. बघा म्हणजे आपली एवढी कालवा झाली. हे बघा म्हणजे किती आहेत, एकाच जागी बघा किती आहेत. 1 2 3 4 5 6, एकाच ठिकाणी 6 कालव. इकडे सुद्धा एक दिसते बघा, आणि एक शिप्पा सुद्धा भेटलाय बघा. खास मोठे मोठे कालवा फोडण्यासाठी आलो बघा. ते 2 दिसतात लागोपाठ, आणि पुढे सुद्धा एक असे लागोपाठ 2 दिसतात बघा. मंडळी बघा एकाच ठिकाणी किती आहेत. कसला कालवा आहे बघा मंडळी, एक नंबर. यो बघा किती आहे.
हा बघा कसला गोला आहे बघा मंडळी, एक एक खतरनाक. आपण किंग साईज कालो पकडणार आहोत. हो बघा मंडळी, बघा कसला आहे कालव, एक नंबर. अजून आपले दोन कालव फोडायचे बाकी आहेत मंडळी एकाच दगडामध्ये. पाण्यामध्ये एक आहे बघा. बघा मंडळी, इथे दिसत एक कोपऱ्यामध्ये एक आहे. बघा मंडळी, फायनली काढलाय तो खालच्या याच्यामध्ये, त्यामुळे काढायला थोडा अडचण येत होत्या, शेवटी काढले आपण. बघा कसला गोला आहे मंडळी, एक नंबर. 25 आहे मंडळी आज. भरतीला तर सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे आपण लवकरात लवकर जेवढे शक्य होईल आपल्याला काढायचा प्रयत्न करूया. आता पाणी सुद्धा भरायला लागलाय. बघा मंडळी, कालव पाणी सुद्धा आता भरायची सुरुवात झालेली आहे. बघा मंडळी, लाटा कशा येतात, कालवावरून लाईट गेला आपला. मंडळी बघा, आपले कालवाची खोली थोडे काढून झाले. अजून आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. थोडा वेळ आपले तर आहे, त्या वेळामध्ये आपण किती काढतायत ते बघूया आता. बघा मंडळी, ते सुद्धा दिसत आहे. आणि या दगडाला बघा, 1 2 3 4 5 5 ते 6 एकाच दगडाला दिसत आहेत बघा. इथे खाली सुद्धा आहे बघा पाण्यामध्ये. चला पटापट आता मंडळी, आता आपण पटापट काढून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो किती होते ते आपल्याला कालवाचे गोले.
मात्र त्यांच्या मॅचेस आपल्या ह्या चॅनल समर्थन करतात. भरपूर चेंडू बरोबर एक धावेच्या योगदान देत आहे. कमी षटक मार्गस्थ पुरेशा मॅचमधून आलेला आजच्या सुपर स्वप्न 14 या वैयक्तिक धावसंख्येवर करताना एकूण धावांची सीमा होता आसपास शेवट घोडी हवा आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर वैभवेश्वर आव्हान संघाचे सर्वच आयोजक यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणि बहुमूल्य मतांचा वापर करून ही 4 दिवसीय क्रिकेट स्पर्धा संपन्न केली. गेल्या तसंच या स्पर्धेला इतिहास आपल्याला पाहायला मिळाला.
भरती लागली आता पाण्याला.
बाद होतो फलंदाज गोलंदाज
कसला आहे बघा गोला मंडळी.
वारंवार दुसरा फलंदाज नाही दोन गडी बाद धावा एका 15 कमी चेंडूची संख्या
बघा मंडळी, कसला कालव आहे, एक नंबर कालव. हे बघा मंडळी, आपल्याला मिळालं ते कालव तुम्हाला दाखवतो नंतर. आणि बघा आपल्याला 3 ते 4 शिंपली सुद्धा भेटलेले आहेत, एक नंबर. 3 ते 4 शिंपली सुद्धा भेटलेले आहेत. तर तुम्हाला शिंपल्यांचे व्हिडिओ सुद्धा पाहिजे असेल नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. म्हणजे आपण चाललो आता पुन्हा आपण आपल्याला जायचं तर भिजत जायला लागणार परत. दगड सुद्धा आहेत, सावकाश चालावं लागत आहे. मग आपण आलो तेव्हा कमरेभर पाण्यातून यावं लागलं, आता डोपरभर पाणी आहे, तर डोपरभर पाण्यातून आपण जायला लागणार आहे आपल्याला. आता पाणी कमी झालं आहे थोडा, आता भरतीला सुद्धा सुरुवात झाली आहे. चला तर मंडळी, बघितलं असाल आपल्या होते तर कालव बघितला असाल, दगडांच्या बेटावर जाऊन कालव पकडली, कालव फोडली खडकामधून. तेच तुम्हाला आता आपल्या घरी गेल्यावर तुम्हाला रेसिपी दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. एक जबरदस्त अशी रेसिपी ती सुद्धा नक्की बघा.